Shrirampur Nevasa रोडवर चोरट्यांनी ट्रॅक्टर चालकाच्या डोक्याला हत्यार लावून उसाने भरलेला ट्रॅक्टर पळवून नेल्याची घटना घडली आहे. याबाबतची सविस्तर माहिती अशी की श्रीरामपूर नेवासा रोडवर असलेल्या खोकर फाट्याजवळ ऊस भरून कारखान्याकडे चाललेल्या ट्रॅक्टर चालकास कारमधून आलेल्या चार अज्ञात चोरट्यांनी डोक्याला हत्यार लावून ऊस भरलेला ट्रॅक्टर पळवून नेला आहे. त्यानंतर ट्रॅक्टर चालकाला कारमध्ये बसवून निर्जन ठिकाणी नेऊन सोडले आहे. या प्रकरणी किशोर दत्तात्रय धिरडे वय पस्तीस राहणार बेरडापूर तालुका श्रीरामपूर यांनी फिर्याद दिली आहे. त्यांनी दिलेल्या फिर्यादीवरून गुन्हा दाखल करण्यात आला आहे. एकोणीस फेब्रुवारीला रात्री दहा वाजण्याच्या सुमारास ही घटना घडली आहे. दिलेल्या फिर्यादीत त्यांनी असं म्हटलं आहे की महांकाळ वडगाव येथून ते ट्रॅक्टरमध्ये ऊस भरून अशोकनगर कारखान्याकडे चालले होते. खोकर फाट्याजवळ ट्रॅक्टर पंक्चर झाल्यामुळे ते तेथे थांबले होते. रस्त्याच्या बाजूला ट्रॅक्टर लावून रस्त्याने येणाऱ्या अन्य ट्रॅक्टर चालकांशी धिरडे यांनी संपर्क साधत मदत मागितली. मात्र त्याचवेळी टाकळी बांधून एक काळ्या रंगाची कार आली. ट्रॅक्टरजवळ थांबून गाडीतून चार जण उतरले. त्यांचे चेहरे कापडाने बांधलेले होते. त्यातील दोघा जणांनी धिरडे यांना पकडले. पोटाला व डोक्याला काहीतरी हत्यार लावून कारमध्ये बळजबरीने बसविले. ट्रॅक्टरची चावी हिसकावून घेत एकाने ट्रॅक्टर चालू करून पळवून नेला व अन्य आरोपींनी त्यांना कारमध्ये बसवीत अशोकनगर फाटामार्गे निपाणी वडगाव जवळ आणून सोडले. त्यांनी धिरडे यांच्या जवळचा मोबाईल देखील काढून घेतला होता. त्यानंतर धिरडे यांनी नातेवाईकांना तेथे बोलावून घेतले व नंतर पोलिसांना याबाबतची माहिती कळविण्यात आली. चारही चोरटे पंचवीस ते तीस वयाचे होते. चोरट्यांनी अडीच लाख रुपये किमतीचा ट्रॅक्टर तसेच दोन हजार रुपयांचा मोबाईल लुटून नेल्याची फिर्याद धिरडे यांनी दाखल केली आहे. त्यावरून गुन्हा देखील दाखल करण्यात आला आहे.